आपल्या लातूरमध्ये, लातूर जिल्ह्यात औसा या तालुक्यामध्ये तुळजापूर रोडला वानवडा म्हणून एक गाव आहे. त्या गावाच्या रोडवरती हायवेपासून 800 मीटरवर पंडित श्री प्रदीपजी मिश्रा शिहोरवाले महाराज यांची शिवमहापुराण कथा दिनांक 30 मे ते 5 जून या दरम्यान 7 दिवसाची कथा होणार आहे. यासाठी एक हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी, हा कार्यक्रम योग्यरीती पार पडण्यासाठी आपण वेगवेगळ्या समित्याचं या ठिकाणी गठन केलेलं आहे. पुण्या सेवेकरांना पुण्या समितीमध्ये जर काम करायची इच्छा असेल तर आपले उद्यापासनं लातूरमध्ये किंवा बऱ्याच तालुक्यामध्ये वेगवेगळे ऑफिसेस होणार आहेत. त्या ठिकाणी त्या ऑफिसमध्ये जाऊन आपण संपर्क साधावा आणि कुण्या समितीमध्ये सेवा करायची इच्छा आहे त्यांनी आपले नाव नोंदणी करून घ्यावी आणि या कार्यक्रमाला यशस्वी करावं.
समिती प्रशासनाशी जे तुमचे पत्रव्यवहार किंवा जे कॉन्टॅक्ट होणार आहे वेळोवेळी, कारण या कार्यक्रमाला आपल्याला जेवढे स्वयंसेवक तेवढेच आपल्याला प्रशासनाशी कनेक्ट राहणार आहे किंवा त्यांच्याशी वेळोवेळी साथ संवाद करणारे, आपली काही अडचण आहे किंवा त्यांचं काही अडचण आहे हे समजून घेऊन जिथल्या तिथे सॉल्व्ह करणार, याच्यासाठी एक प्रशासकीय समिती एक आपल्याला स्थापन करायची आहे. त्यानंतर आहे यजमान नोंदणी समिती. आता बऱ्याच जणांची इच्छा असते की मला यजमान व्हायचंय, आरतीचे यजमान व्हायचंय, भोजनाचे यजमान व्हायचंय, दिवसाचे यजमान व्हायचंय. ह्या यजमानासाठी एक वेगळी आपण समिती स्थापन करणार आहे. ज्यांना ज्यांना इच्छा आहे यजमान होण्याची त्या ह्या समितीशी त्यांनी देव करून त्या कार्यक्रमात काही आपण काही घडू नये तरी देखील आपण त्याची.